लोणंद येथील ब्ल्यु डायमंड इंग्लिश स्कूल येथील विद्यालयात ॲडव्हेंचर आर्मी ट्रेकर स्पोर्ट्सचे उदघाटन माननीय चेअरमन श्री जगन्नाथजी शेंडगे यांच्या उपस्थितीत पार पडले. पाहुयात ही बातमी. लोणंद येथील Blue Diamond English Medium School Lonand येथील विद्यालयात adventure army trekker association Maharashtra या राज्यव्यापी संस्थेच्या वतीने ॲडव्हेंचर स्पोर्ट्सचे आज माननीय चेअरमन श्री जगन्नाथ शेंडगे यांच्या उपस्थितीत व श्री प्राचार्य हनुमंत ठोंबरे यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटन झाले. उद्घाटन प्रसंगी विविध प्रकारचे प्रादेशिक संस्था सचिव श्री सुरेश साळुंखे यांच्या हस्ते दाखवण्यात आली. यावेळी पालकवर्ग, शिक्षक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बटरफ्लायचा मी ब्लॅक बेल्ट सेकंड दान आहे. जुडो, कराटे आणि कुंगफूचा ब्लॅक बेल्ट थर्ड दान आहे. याचबरोबर मी डबल पोस्ट ग्रॅज्युएट असून एअर असोसिएशन महाराष्ट्र या संस्थेचा मी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर म्हणून काम करतो. या संघटनेचं मुख्य काम मी पहिल्यांदा एक 2 मिनिटात सांगणार आहे. आत्तापर्यंत 1982 सालापासून आत्तापर्यंत तुम्ही पाहिलं असेल की यातून फायर होतात. साधारणपणे 30 मीटरपासून 90 मीटरपर्यंत या गोळ्यांचं फायरिंग होतं. तिसरी, चौथी, पाचवी, सहावीपासून नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना याच्यातून गोळ्यांचं फायरिंग करून दिलं जाणार आहे. पहिलीपासून तिसरीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना या 1.77 मधून फायरिंग होणार आहे. यार्डपर्यंतची ह्या बंदूक आहेत, याच्यामधून फायरिंग केलं जाणार आहे. याशिवाय आणखी 58 गन आपल्याकडे आहे. आता मी तुम्हाला आर्चरीबाबत बोलणार आहे. ह्या साधारणपणे 30 मीटरपर्यंत ह्याचे बो जातात. 30 मीटरपर्यंत हे कंपाऊंड बो सारखेच असतात. 30 मीटरपर्यंत विद्यार्थ्यांना जिल्हा लेवल कॉम्पिटिशनसाठी हे बो वापरले जातात. मीटरपर्यंत बो जाणार आहे, त्याच्यासाठी या प्रकारचे हे ॲरो वापरले जातात. 90 मीटर साधारणपणे. आणि माझ्याकडे आणखीन एक आहे जो स्पोर्ट्स म्हणून वापरला जात नाही, पण साधारणपणे 1 किलोमीटरपर्यंत ज्याची रेंज आहे, हे अशा प्रकारचे आहेत. टोटल इम्पोर्टेड मटेरियल असतं. हा मेड इन फ्रान्समधून येतात. आणखी मोठे विद्यार्थी 6वी 7वीतले असतील तर त्यांच्यासाठी हे आणखी मोठे हे असे प्रशिक्षण स्केटिंगच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. पालकांना वगैरे सुद्धा प्रशिक्षण दिलं जातं. साधारणपणे याची 350 म्हणजे 320 व्हॅलेसिटी आहे. नजरेला न दिसणारा ॲरो तर हातानं समजतो की तो गेलेला आहे. साध्या डोळ्यांनी हे ॲरो गेलेले विद्यार्थ्यांना म्हणजे आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना मी या पुढील वर्षासाठी जर मॅनेजमेंटनं परवानगी दिली, आपण सगळ्यांनी परवानगी दिली तर पुढील वर्षासाठी मी 11 खेळांचं प्रशिक्षण देणार आहे. त्याच्यामध्ये कराटे म्हणजे ओकिनावा कराटे, त्यातलं बेसिक कराटे फक्त म्हणजे ब्लड स्पोर्टचं, बाकी कटाज वगैरे असू द्या.
Dikshit madam, the army tracker trainer, Sonic sir, and all dear parents.
I know that you are so eager to see the result of your wards. Why not? Because you are taking efforts with them, and it is <laughs> means you are so eager than your students there, and you will get the results, and afterwards getting the results, you start to compare now that how much your ward got, how much he got, how much she got, and start to compare that. Is it correct? No, it is not correct. Absolutely wrong there. You don't compare your ward with others. He is unique. तुमचा मुलगा जगापेक्षा वेगळा आहेच, हे प्रत्येकानं मनाची खुणगाठ बांधावी. तो एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे, ऑर्डिनरी नाही. तो एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे या असं म्हणतच जायचं, असं म्हणतच त्याला तयार करायचं. तो एक्स्ट्रा ऑर्डिनरी होतो, होतोच, हे डोक्यात ठेवा.
हे आर्चरी, डान्सर आणि म्युझिशियन असे 4-5 टीचर आपल्याला एक्स्ट्रा ॲड करावे लागलेले आहेत. काय हरकत नाही. आणि पॅरेंट डिमांड होती की एकही रुपया फी चालू वर्षाला वाढवू नका, पुढच्या वर्षी वाढवा. पाठीमागच्या मिटिंगला कोण कोण होतं तर हात वर करा. बरोबर आहे ना मॅडम? तुम्ही होता ना मला वाटतं. सर्व जे पॅरेंट्स उपस्थित होते त्यांच्या सर्वांच्या विनंतीचा मान ठेवून कोणत्याही क्लासची फी वाढ केलेली नाही. जी पाठीमागच्या वर्षाची फी आहे ती चालू वर्षाला भरायची आहे, फक्त वेळेत भरायची आहे. ओके, वेळेपेक्षा लेट होऊ नका, कारण आत्ता जे बुकलेट आणि बुकलेट जे तुम्हाला दिले जातील त्याच्यावरती खाली नोंद आहे की जर का फी लेट झाली तर त्याला छोटासा फाईन बसणार आहे आणि ती फी तुम्ही डायरेक्ट बँकेतच भरायची आहे. आत्तापर्यंत काय होतं की ऑफिसमध्ये येत होता, आत्ता हे बघा म्हणतात ना ते राजा बदलला की त्यांचे रूल्स रेग्युलेशन बदलले जातात. त्याच्यामुळं मी ठोंबरे सरांच्याकडे स्कूल हँडओव्हर केलेला आहे, त्यामुळं माझ्याकडे फीच्या संदर्भात काही येऊ नका. जे असेल ते ठोंबरे सर, त्यांना CBSE school चालवण्याचा एक्सपिरियन्स आहे. 10 वर्षे CBSE स्कूलला ते प्रिन्सिपल म्हणून कामकाज केलेलं आहे. त्याच्यामुळं ते त्यांच्याकडं शिस्तपणा चांगल्या CBSEच्या स्कूलला शिस्तपणा असतो हे तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं त्या संदर्भात मला क्वालिटीच्या संदर्भात तुम्ही जरूर या, कारण मी क्वालिटी इन्स्पेक्टर म्हणून टाटा मोटर्सला 21 वर्ष सर्व्हिस केलेली आहे. क्वालिटी विषय असेल तर जरूर या माझ्या, काय प्रॉब्लेम नाही, पण बाकी कोणताही विषय आणू नका.
हे बघ, हे नाही, सोड, सोडा इथे, हे सोड, सोड, ओढ, ओढ. काय नाव आहे?
मंगेश माने.
मंगेला. अजून हात पुढे जातोय, ओढ मागे. हा बस, सोडायचा नाहीये. मागे ओढ, मागे अजून. हा पुढे बघा सर, फोटो काढला का? हा आता आम्ही सोडू.
ओके.
बघा तयार का तुम्ही? तुम्ही फायर म्हणा फक्त,
फायर.
फायर सोडून द्यायचं, सोड. हा.
थोडा हा तो अजून ताण दे थोडासा मध्ये. हा, पलीकडे एक नंबर. हा ठीक, तयार, ओके, फायर.
Okay.
Fire. हे जरा बाजूला काढ, हे घे जरा. Okay, fire.
Prathamesh Dilip Aditi Bapurao Dhumal. Dayanand Narute, frog jump. Gadve, frog jump. Vishwajit Bapurao Phutal, Pratik Philoba Lakde. Anushka Bhimrao Phutal, fancy dress competition, first runner up. Dnyaneshwari. Ayush Jitendra Chavan.